राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनाला, केली विधिवत पूजा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीला कुंकुमार्चन अभिषेक करून विधिवत पूजा केली. तसेच एकाआरती, पंचारती, कर्पूर आरती करून देवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची कन्या इतिश्री मुर्मू आणि भाऊ तारिणी सेन टुडू यांनी दर्शन घेतलं. सुरुवातीला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी राष्ट्रपती आणि राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. दर्शनानंतर राष्ट्रपती यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून श्री अंबाबाई देवीच्या मंदिराविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मंदिरातील दगडी झुंबर आणि शिल्पकलेची पाहणी केली. देवीच्या किरणोत्सवाची माहिती जिल्हाधिकारी श्री येडगे यांना त्यांना दिली. देवीचं दर्शन झाल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी समाधान व्यक्त केलं. श्री अंबाबाई मंदिराच्या इतिहासात प्रथमच भारताच्या राष्ट्रपती यांनी श्री अंबाबाई मंदिराला भेट देऊन देवीचं दर्शन घेतल्याची माहिती सचिव शिवराज नाईकवाडे यांनी सांगितलं. राष्ट्रपती दौऱ्यामुळे KOLHAPUR शहरात अत्यंत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.